ते लईच भारी लागत होते बघ कवले.
आई काय तोडता?
कुऱ्याच्या शेंगा.
कुऱ्याच्या शेंगा. तुम्ही कुऱ्याच्या शेंगा बोलता, आम्ही कुरोत्याच्या शेंगा बोलतो.
हा का?
हम्म.
कवले आहेत ग ताई, पण ते लई उंच आहेत ना.
या शुगरसाठी चांगल्या असतात ना आई?
ह्या खाल्ल्या ना शरीराला चांगलं असतं.
हा हा चांगल्या असतात ना, म्हणजे शुगरसाठी वगैरे चांगले असतात ना या.
हम्म. हा, आमचं बाबा नेहमीच खायचे.
हम्म.
रोज न्यायला सांगायचं मला. कुऱ्याच्या शेंगा फुलं जसा लई दोन
आईंची आणि माझी शोध मोहीम चालू आहे. आम्ही ना कुरोत्याच्या शेंगा तोडतोय. आई दाखवा, हे बघा मी एवढ्या तोडल्या आई. हा हे बघा, आता याची मस्त भाजी करून दाखवणार आहे मी तुम्हाला.
करू नाही लागत.
आई कुरोत्याच्या शेंगांची भाजी सांगा तुमच्या पद्धतीत कशी करायची.
हं. बारीक कापाची ना, उमवाची त्याला पकी ना, मग ते पकी निपलाची ना, मग ती ती कालं तिला असतात ना, ते वाटायचं, त्याच्यात लसूण बिसून वाटायला घ्यायचं आणि त्याच्यामध्ये टाकायचं ना, मग कांदा कापून मिरची घेऊन थोडी ती तलाची डबल निपलून लय भारी होते.
हा हा का?
तगदी करू नाही लागत ते वाईट असलं.
आईच्या पद्धतीची आपण भाजी करू हा एक दिवशी.
हं, हं.
हा आई. तर आज मी तुम्हाला कुरोत्याच्या शेंगांची भाजी करून दाखवणार आहे. या शेंगा मी अशा पद्धतीत तोडून घ्यायच्या आहेत. तुम्ही सुरीने कापूही शकता. या कोवळ्या कोवळ्या शेंगा आपल्याला घ्यायच्या आहेत, जून घ्यायच्या नाही आहेत. आणि अशा पद्धतीत त्या बारीक बारीक अशा कट करून घ्यायच्या आहेत. मी सर्व शेंगा अशा बारीक बारीक कट करून घेते. हे बघा, सर्व शेंगा आपल्या कट करून झालेल्या आहेत. आता ना आपल्याला या उकडून घ्यायच्या आहेत. तर या शिजायला खूप वेळ लागतं. तुम्ही कुकरमध्ये जर दोन शिट्ट्या घेतल्या ना तर त्या मस्त एकदम व्यवस्थित शिजतात. कुकरमध्ये दोन शिट्ट्या घ्यायच्या, नंतर या शेंगा अशा काढून घ्यायच्या. थंड झाल्या की छान अशा पिळून ठेवायच्या. आता फोडणीची तयारी करूया. आता इथं एका भांड्यात मी तेल घालते. तुम्हाला तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचं आहे चेचलेला लसूण. पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या मी. आता याच्यात घालायची आहे बारीक चिरलेली हिरवी मिरची. आता या भाजीत मी मसाला किंवा लाल तिखट वगैरे घालणार नाही. जो काही तिखटपणा यायचा तो मिरचीनेच येईल. तर तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग याच्यात मिरची घाला. आता याच्यात घालायचा आहे कांदा. तर ही भाजी ना खूप कडू असते, तर म्हणून ना याच्यात ना आपल्याला कांदा जास्त घालायचा आहे, म्हणजे याची चव आहे ना बॅलन्स होईल. तर कांदा ना आपल्याला छान असा ट्रान्सपरंट करून घ्यायचा आहे. कांदा छान ट्रान्सपरंट झाला की त्याच्यामध्ये घालायचा आहे टोमॅटो. इथे मी एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून. तो छान आपल्याला असा परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ पडला की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहे हळद. इथे पाव चमचा मी हळद घालते. आता पुन्हा हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता याच्यामध्ये घालायचे आहेत आपल्याला ह्या कुरोत्याच्या शेंगा. शेंगा ऑलरेडी आपल्याला शिजलेल्याच आहेत, तर आताच मी मीठ घालते. चवीनुसार मीठ घालायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स झालं की याच्यावर आपल्याला झाकण देऊन ठेवायचं आहे. औषधी गुणधर्म असलेली अशी ही कुरोत्याची भाजी आहे. म्हणजे याची फुलं किंवा शेंगा किंवा याचा मूळही हे खूप औषधी आहे. जर तुम्हाला कधी ही भाजी भेटली तर एकदा तरी ही नक्की करून खा. ही कडू असते पण आपल्या हेल्थसाठी थोडं कडू पण खाल्लं पाहिजे ना. तर मी छान असं ढवळून घेतलेलं आहे. पुन्हा याच्यावर मी झाकण देऊन ठेवते. दोन ते तीन मिनिटांनी झाकण काढून घेते, कारण की ही भाजी ना आपण तेलावरच करत आहोत, तर सारखं सारखं ढवळायला पाहिजे, नाहीतर ही खाली लागू शकते. तर छान असं ढवळून घ्यायचं आहे. आता ही ऑलरेडी शिजलेलीच होती, त्याच्यामुळे जास्त काही शिजवायची गरज नाही. तर याच्यामध्ये मी घालत आहे पाव चमचा गरम मसाला पावडर आणि इथे मी तिळाचा कूट करून घातलेला आहे. हेही छान आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा ते एक मिनटं आपल्याला ही भाजी अशी मंद आचेवर ठेवून द्यायची आहे आणि आपली मस्त अशी कुरोत्याची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझी आजची रानभाजी कुरोत्याची भाजी रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला आजची ही माझी कुरोत्याची भाजीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.